सिल्लोड तालुक्यात दहावीच्या निकालात 29 शाळांचा 100% निकाल. भराडीच्या श्री.सरस्वती भुवन प्रशालेची आरती जाधव विद्यालयातून प्रथम. शालांत माध्यमिक परीक्षेचा दहावीचा निकाल मंगळवार रोजी झाला. तालुक्यात 92.12% एवढा निकाल लागला असून 29 शाळांचा निकाल 100% लागला. सिल्लोड तालुक्यात परीक्षेसाठी 6649 परीक्षार्थी होते. यापैकी 6519 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यात सिल्लोड ते जिजामाता कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी गौरी गणेश चौतमाल हिने 98.60 गुण मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. भराडीच्या Holy Faith English School Dhanashree Anna Janjal हिने 96.20% गुण मिळवून इंग्रजी माध्यमातून तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. भराडीच्या श्री.सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचा माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल 99.24% एवढा लागला. 178 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले होते. प्रथम श्रेणीत 72, द्वितीय श्रेणीत 13 विद्यार्थिनी यश संपादन केले. आरती देवीदास जाधव हिने 93.40% गुण मिळवून घेऊन विद्यालयातून प्रथम क्रमांक मिळवला. भूषण संजय मोरे याने 93%, आदिती संतोष गुळवे हिने 93% गुण मिळवून दुसरा क्रमांक, अमोल अंबादास गवारे याने 92.60%, साईनाथ गजानन जाधव 92.60% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला. आरती देवीदास जाधव हिने मुलींमध्ये प्रथम क्रमांक तसेच अमोल अंबादास गवारे याने मागासवर्गीयात प्रथम क्रमांक मिळवला. शालेय व्यवस्थापन समिती तसेच मुख्याध्यापक राजेंद्र गायकवाड, उपमुख्याध्यापक युवराज पाडळे, पर्यवेक्षक संजय दाभाडे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.